तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हा व्हिडिओ बघा.
अ, कामती.
बरं, काय परिस्थिती, पूर परिस्थिती आहे?
पुरामध्ये नाही नाही म्हणलं तर फार फार काय नुकसान झालेलं आहे तरी.
शेती आहे का तुळशी?
आहे ना, इथंच आहे शेती, नदीमध्ये गेली फार.
ते पण पाण्यामध्ये गेले.
हा, सात एकर ऊस लावलेला, ते बी गेलं.
वडील वगैरे एकदम चिंतित असतील.
रडत आहेत आता घरचे, काय जेवण करी नाही ते दोन दिवस झालं.
हं, हं. हम्म. शेतात पाणी गेल्यामुळे पिकाचं नुकसान काय शेतात?
पूर्ण पिकाचं झालं. ऊस लावलेला सात एकर, ते बी पूर्ण पाण्यात गेला. स्वप्नावर पाणी फिरले आता सगळं. काय बोलायला अर्थ नाही, बोलून बी फायदा नाही. सरकारने दखल घ्यावी.
एवढं पूर येईल असं वाटलं नव्हतं ना?
कल्पनाही करू शकत नव्हतो आपण, पण आता झाले ते, व्हायचं नव्हतं ते झाले.
पाऊस चालू आहे, म्हणजे आज शनिवार आहे आणि काल तोडलेली एक पंधरा ते वीस किलो भेंडी शिल्लक आहे. पावसामुळे बाजार झाला नाही व्यवस्थित आणि आज तर काही भेंडी तोडता आली नाही आणि उद्या पण पाऊस आहे. या दोन दिवसाचा हिशोब धरला तर साधारणतः एक पन्नास ते साठ किलो भेंडीचं नुकसान आहे आणि अंदाजे एक चार ते पाच हजार रुपयाचं नुकसान आहे. ह्या नुकसानामुळे मलाही मला इतका त्रास होतो आहे. तर विचार करा, सात एकर, सात साडेसात एकर ऊस, अख्खा ऊस पाण्यात गेला आहे. त्या शेतकरी मित्राच्या भावना कशा असतील, त्याला किती दुःख झालं असेल. आज जो मराठवाडा सोलापूर भागाला जो पुरानं, ज्यांनी कधीच पाणी पाहिलं नाही, पूर काय असतो हे माहीत नाही, त्यांची आता सध्याची परिस्थिती अशी आहे की पूर्ण तैमान आहे, अख्खेच्या अख्खे जमिनी वाहून गेल्यात पाण्यात. अशा अपेक्षा आहे सरकारनं त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि आई जगदंबेचरणी माझी प्रार्थना आहे की शेतकऱ्यांना तिनं पुन्हा त्यांच्या स्वतःच्या पायावर व्यवस्थित उभा करावं.